नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 20वे आपले भावनिक जग. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, उपप्रश्न, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ आहे, माणूस विचारक्षम असतो तसाच तो रिकामी जागा असतो. उत्तर, भावनाशील. माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. आ आहे, आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये जे रिकामी जागा गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर, चांगले. आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये जे चांगले गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. आ आहे, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. ई आहे, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. विचार व भावनांचा योग्य तो मेळ आपल्याला घातला विचार व भावनांचा योग्य तो मेळ आपल्याला घालता आला पाहिजे. विचारीपणाने भावनांना आवरता येते, त्यांच्यावर संयम ठेवता येतो. अशा रीतीने भावनांवर नियंत्रण ठेवणे, विचार व भावनांचा योग्य तो मेळ घालून त्या योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात.
आ आहे, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, राग सतत येत असेल किंवा तो अनिवार्य होत असेल तर त्याचे पुढील दुष्परिणाम होतात. आपण रागीट व हट्टी होतो. आपल्यातील समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. रागाच्या भरात आपण इतरांची मने दुखावतो. आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. आपले आरोग्य बिघडते. डोकेदुखी, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते. आपल्या मनावरही परिणाम होऊन निरुत्साह वाटतो. ई आहे, आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्या प्रत्येकाच्या क्षमता आणि आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आपल्यात असणाऱ्या क्षमता आणि उणीवा यांची आपल्याला हळूहळू जाणीव होऊ लागते. आपल्या व आवडीच्या गोष्टी आणि आपल्याला कोणत्या विषयात गती नाही हे समजायला लागते. आपल्यातील माहीत झालेल्या उणीवावर प्रयत्नपूर्वक मात करता येते. त्या माहीतच झाल्या नाहीत तर त्या आपल्याला व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. म्हणून आपल्याला आपल्यातील उणीवांची जाणीव असायला हवी. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, तुम्हाला काय वाटते ते लिहा. त्यामध्ये अ आहे, तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, मी थोडा निराश झालो. मला शिक्षकांचा थोडा रागही आला. आ आहे, घरातील निर्णय घेताना आई-बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला बरे वाटते. घरातील महत्त्वाच्या गोष्टीत माझाही सहभाग असल्याचा आणि आपले आई-बाबा किती चांगले आहेत याचा आनंद होतो. ई आहे, मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, मला मित्राचा मोठा अभिमान वाटला. असा मित्र मला लाभल्याचा आनंद झाला. चौथा प्रश्न आहे ई, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद वाटतो. कौतुक करणारे मित्र मला मिळाले याचा अभिमानही वाटतो. उ आहे, रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येऊन मी त्याच्याशी बोलेनासं झालो. रोहनसारख्या चांगल्या मुलाने असे वर्तन करावे याचे आश्चर्यही वाटले. अशा प्रकारे प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे, तुम्ही या प्रसंगी काय कराल? अ आहे, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, मी तिचे अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागीन. स्पर्धेसाठी तिने कोणते प्रयत्न केले ते तिच्याकडून जाणून घेईन. दुसरा आहे आ, कविताला राग आल्यामुळे तिने डब्बा खाल्ला नाही. उत्तर, तिच्या रागाचे कारण जाणून घेऊन व तिची समजूत घालून तिला डब्बा खाण्याचा आग्रह करीन.
ई आहे, वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करून तिला आमच्या गटात आणण्याचा प्रयत्न करीन. आणि ई आहे, मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, आपल्या स्वभावात प्रयत्नपूर्वक बदल करण्याचा सल्ला देताना हट्टी स्वभावाचे कोणते दुष्परिणाम होतात हे मी त्याला पटवून देईन. अशा प्रकारे संपूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 104 वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न आहे. या प्रसंगी तुम्ही काय कराल? त्यामध्ये पहिला प्रश्न, रणजित आणि अभय यांच्यात पहिल्या बाकावर कोण बसणार यावरून वाद झाला आहे. दोघेही खूप रागावले आहेत. एकमेकांचे दप्तर उचलून टाकण्याच्या स्थितीत आहेत. उत्तर, मी दोघांपैकी एकाच्या जागी असतो तर त्याला केवळ बसण्यावरून मैत्रीत भांडण न करण्याचा सल्ला दिला असता. काही दिवस तो व काही दिवस मी पहिल्या बाकावर बसू अशी तडजोड केली असती किंवा मीच पहिल्या बाकावर का बसायचे हे माझे म्हणणे वर्ग शिक्षकांना सांगून त्याला शिक्षकांकरवी समजून दिले असते. दुसरा प्रश्न आहे, हेमंतला कबड्डीच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे पण तो बुजरा आहे. त्याला शिक्षकांना जाऊन सांगायला संकोच वाटतो आहे. उत्तर, हेमंतला बरोबर घेऊन मी शिक्षकांना भेटीन व त्याला कबड्डीच्या संघात घेण्याची विनंती करीन किंवा हेमंत कबड्डी किती छान खेळतो हे शिक्षकांना सांगून मैदानावरील त्याच्या प्रत्यक्ष खेळाचे कौशल्य पाहण्यास सांगून त्याची संघात निवड करावी अशी विनंती त्यांना करीन. तिसरा आहे, निशाची अभ्यासाची वही रेखाने चुकून घरी नेली. उत्तर, मी निशा असते तर मी न रागवता रेखाची माफी स्वीकारली असती आणि तिला सांगितले असते की वही नसल्याने मला काल अभ्यास करता आला नाही व माझा गृहपाठ लिहायचा राहिला, परंतु तू वाईट वाटून घेऊ नकोस, मी माझा अपूर्ण अभ्यास जास्त वेळ बसून पूर्ण करीन. अशा प्रकारे आपण हे उपप्रश्न पूर्ण केले आहेत. आता आपण उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न पूर्ण करूया. प्रश्न आहे, खालील तक्ता भरा, शिक्षकांच्या मदतीने आपला स्वभाव जाणून घ्या. कृती लिहून दिली आहे. आपले स्वनिरीक्षण म्हणजे स्वतःचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. कृतीवरून तुम्ही नेहमी तसे वागता किंवा अनेकदा वागता किंवा कधीकधी असे वागता किंवा कधीच असे वागत नाही याप्रमाणे उत्तर लिहायचं आहे. जसे वागता त्या तक्त्यामध्ये टीक अशी खूण करायची आहे. तर खूप राग येतो. खूप राग आपल्याला नेहमी येतो का अनेकदा येतो, कधी कधी येतो का येतच नाही? तर या ठिकाणी मी कधी कधी या रकान्यामध्ये टिकमार्क करत आहे. दुसरं आहे सतत गप्पा मारते किंवा मारतो, अनेकदा. आता बरेच जण अनेकदा खूप गप्पा मारतात, म्हणून या ठिकाणी मी अनेकदा या ठिकाणी टिक केली आहे. तिसरं आहे इतरांना मदत करते करतो, नेहमी. आपण इतरांना अनेकदा मदत करत असतो, नेहमी मदत करत असतो, म्हणून नेहमी या ठिकाणी केलं आहे. इतरांची आपुलकीने चौकशी करते किंवा करतो, या ठिकाणी सुद्धा नेहमी यामध्ये टिक केली आहे. खूप भांडण करते किंवा करतो, नाही, खूप भांडण करत नाही, मुलगा असेल तर तो सुद्धा करत नाही. सहावा आहे इतरांना शाबासकी देते देतो, कधी कधी. आता पाचवी किंवा सहावीच्या विद्यार्थी या वयात मुलं कोणाला शाबासकी देत नाहीत, म्हणून कधी कधी आपण देतो, शक्यतो देतच नाही म्हटलं तरी चालते किंवा कधी कधी देतो असं या ठिकाणी टिकमार्क केली तरी चालते, तुम्ही कसे करता त्यानुसार. कोणी वाईट बोलले तर रडू येते कधी कधी. कधी कधी कोणी शिक्षक किंवा मित्रमैत्रिणी किंवा आपले आई वडील आपल्याला वाईट बोलले तर आपल्याला कधी कधी रडायला येते, म्हणून कधी कधी या रकान्यामध्ये या ठिकाणी टिक केली आहे. आठवा आहे आनंदी राहायला आवडते, नेहमी आपल्याला आनंदी राहायला आवडते, म्हणून मी नेहमी या रकान्यामध्ये टिक केली आहे. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, तुमच्या अंगी असणारा कोणताही एक गुण सांगा. आणि दुसरा आहे, तुमच्या स्वभावातील एक दोष वा उणीव सांगा. या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये टाका. अशा प्रकारे आपण वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 20वे आपले भावनिक जग या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.